एका गावामध्ये असाच आमदार आला. साहेब आता जाता जाता सांगतो, आमदार आला ना, आमदार आल्याच्या नंतर दत्तात्रेयच्या मंदिरात गेला आणि मंदिरात गेल्यावर पुजारीला असा आनंद झाला. पुजारी पळतच गेला आणि बायकोला म्हणला, आय मग नवीन लुगडं काढ, आपलं नवीन धोतर काढ म्हणला, माझं नवीन धोतर काढ. बायको म्हणली काय झालं? म्हणला आमदार आलाय. ते म्हणली मग जुनं काय झालं, येडपटेस का काय? म्हणला आमदार साहेब आले तर मी त्यानं नवीन धोतर नेसलो, मस्त मारा नवीन धोतर, शेंडीला तेल बिल लावलं आणि मंदिरात गेला. आणि मंदिरात गेल्याच्या नंतर कोणालाच जवळ येऊ देना, आय हा बाजूला आमदार साहेब आलेत, आय हा बाजूला आमदार साहेब आलेत. त्याला माहिती आहे आता आमदार साहेब आले म्हणजे काहीतरी दानपेटीमध्ये टाकणार येतं. आमदार साहेब आले ना, आमदार साहेब एवढे हुशार होते, आमदार साहेबना रुपया घेतला आणि दत्तात्रेयच्या पुढं ठेवला. पुजारी म्हणला काय लबाडाचं काम झालं म्हणला, एवढा मोठा आमदार साहेब आणि ठेवून काय ठेवला, रुपया ठेवला म्हणला, उपयोग नाही झाला म्हणला, एवढा नटापटा करून माझा काय उपयोग झाला नाही. आणि कुठल्या बी गोष्टीचा उपयोग झाला तर त्याचं बरं वाटतंय, नाही तर त्याच्यासारखा दुःख कशाच वाटत नाही. माता माऊल्यानं नवीन साडी नेसली, दोघी तिघीनं तरी विचारलं तर बरं वाटतंय, नाही तर ती साडी घेऊन काय उपयोग झाला नाही असं वाटतं.
होय.
एक दोघीनं तरी म्हणा माय लयच भारी सूत आहे, कलर लयच भारी, आणि कोणी नाही विचारलं की त्याला वाटतंय मग देखवतच नाही ना, जळत यात नाही, देखवतच नाही. कारण एक दोघा तानाला तरी विचारावं लागतंय. लय लोक लबाड महाराज, लय अवघड आहे. रुपया ठेवला आणि रुपया ठेवल्याच्या नंतर पुजाऱ्याला वाटलं काय एवढा मोठा आमदारानं काय ठेवलंय, रुपया ठेवलं. पण पुजारी लय हुशार होता, तो लय हुशार. त्यानं एक रुपया हातात घेतला आणि हातात घेतल्याच्या नंतर बाहेर आला आणि बाहेर येऊन गावातल्या लोकांना म्हणला, ऐका, आमदार साहेबांना एवढी अनमोल्य वस्तू आपल्या दत्तात्रय भगवंताला दिलेली आहे आणि या वस्तूचा लिलाव करायचा आहे, जो कोणी हे वस्तू घेईल त्याला योग्य ते बक्षीस दिले जाईल. पकवाद्याला वाटलं आपल्यालाच ही वस्तू पाहिजे. पकवाद्यापासूनच सुरुवात करतो गुरुजी नाही का. पकवाद्या म्हणला दहा हजार रुपये. ते मला येडे झाले काय, आमदाराची वस्तू आहे आणि दहा हजार रुपयाला असती होय, काय अकल बिकल काय आहे का नाही? ते म्हणला बरं जाऊ द्या दहा हजार एक. पण इनेकरी बाबा म्हणले आमदाराची वस्तू आहे. इनेकरी बाबा म्हणले एकवीस हजार. बायको म्हणली नीट बघा एकवीस हजार रुपये करायला मनाला विचारून काही बी. एकवीस हजार म्हणले की ते मला एकवीस हजार एक. पण आमच्या गायकाला दमत निघली नाही. गायक म्हणले एकतीस हजार. बदले का वाढवायचे, बदल एवढेच नाही का उगा गार वाजायला आता एकतीस हजार. त्या मला तुम्हाला काय कळायले का नाही, आमदाराच्या पैशाची तुम्ही अशी किंमत लावायले. बरं जाऊ दे एकतीस हजार एक. पण सिस्टीमवाले थांबले थांबले तुम्हाला दमत निघालं ना. सिस्टीमवाले म्हणले मेरे को भी बोली लगानी है, मैं भी लगाऊंगा, आपने इक्यावन हजार रुपये, मेरे भी इक्यावन हजार रुपये. ते म्हणले हा एकावन्न हजार एक. मनमोहन युट्यूब चॅनल वाले म्हणले हो आपण का कमी आहेत का काय, जाऊ द्या म्हणले एका महिन्याचं पेमेंट पुरच याच्यात जाऊ द्या म्हणले एकाहत्तर हजार रुपये. मला एकाहत्तर हजार एक.
दुकानदार म्हणले आपण काय गरीब आहेत का काय, एका महिन्याचा दिवाळीचा पुरा याच्यातच जाऊ द्या. म्हणले हा एक्क्याण्णव हजार. ते म्हणले एक्क्याण्णव हजार एक. होनाळीच्या भजन्यानं सगळ्याने एकत्रित पट्टी केली. ते म्हणले ऐका पुन्हा वाटून घेऊ. म्हणले आमदाराचा आहे वाटून घेऊ, पण आता काय करू, एक लाख रुपये. एक लाख रुपये म्हणले की एक लाख रुपये एक, एक लाख रुपये दोन. असं म्हणले की म्हणलं मग आपण कीर्तनकार येत, आपण कशात कमी येतं. म्या म्हणलं savva lakh रुपये. किती? savva lakh रुपये. त्या म्हणला नीट बघा नीट बघा. म्या म्हणलं खरं जाऊ दे आता काय होईल. म्या म्हणलं एक लाख दहा हजार. पुन्हा मी कमी झालो, एक लाख दहा हजार. मला जरा भेव वाटलं, म्हणलं काही नसलं तर काय करावं, आणि कीर्तनकार जरा हुशार असते तर. म्या म्हणलं एक लाख दहा हजार. ते म्हणले एक लाख दहा हजार एक. आमदार म्हणला आता आपली इज्जत जाती गड्यानं. आमदार म्हणला savva lakh रुपये. वा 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 वा. म्हणला आमदार असावा तर असा, मंदिरात बी दिलं आणि पुन्हा स्वतःच्या दानाच्या लिलावात सुद्धा दिलो. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि त्यो रुपया आमदाराच्या हातात ठुला आणि savva lakh रुपये पुजाऱ्यानं घेतले. याला म्हणतात महाराज झाकली मूठ savva लाखाची.
सव्वा lakh.
तुम्हाला कळाल तर का याच्या आधी?